संक्रांतीला स्नान न केल्यास 7 जन्म दुःख व रोग भोगावे लागतात. संक्रांतीला दिलेलं दान सूर्यदेव अनेक जन्मांत त्या दात्याला परत करत असतात वेगवेगळ्या स्वरूपामध्ये. हे दान स्त्रियांचा आत्मसन्मान, सौंदर्य, सौभाग्य यांचं रक्षण करतं, सामाजिक स्थानाचं रक्षण करतं. तर मेहनतीशिवाय मिळालेलं धन कधीही टिकत नाही, त्यामुळे हे दान देणं अतिशय महत्त्वाचं आहे. नमस्कार मित्रांनो, देशपांडे पंचांग ॲस्ट्रोच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या भारतीय संस्कृतीत सण म्हणजे केवळ आनंदाचा दिवस नाही, तर तो निसर्गातील बदल समजून घेण्याचा, आत्मशुद्धीचा आणि समाज संतुलनाचा देखील एक क्षण असतो. त्यातील एक अतिशय सूक्ष्म, गूढ आणि पुण्यदायक सण म्हणजे मकर संक्रांत. एखाद्यावर संक्रांत आली असा वाक्प्रचार आपण सतत वापरत असतो, कारण बऱ्याचदा संक्रांती ही अशुभ याच्यामध्येच गणली जाते, पण ती तशी नाहीये. संक्रांतीच नक्की पौराणिक वैज्ञानिक महत्त्व काय आहे आपण या व्हिडिओमध्ये आता जाणून घेऊया. संक्रांतीचा क्षण इतका महत्त्वाचा का आहे, याच्यामागे कोर फिलॉसॉफी काय आहे ते आपण आता जाणून घेऊयात. सर्वात आधी एक अत्यंत महत्त्वाचा श्लोक समजून घेतला पाहिजे, कारण यावर संपूर्ण या संक्रांतीचा अर्थ उभा आहे. देवी पुराणामध्ये असा श्लोक आलाय की सुस्थे नरे सुखासीने यावत स्पंदती लोचनम तस्य त्रिंशत्तमो भागस्तत्परः परिकीर्तितः तस्मात् शततमो भागस्त्रुटिरित्यभिधीयते त्रुटेः सहस्र भागो यस्य कालः रवी संक्रमे. याचा अर्थ सोप्या भाषेत असा होतो की सामान्य माणूस शांत जेव्हा बसलेला असतो तेव्हा त्याची डोळ्याची जी एक लहानशी हालचाल होते, पापणी लवते, तिला निमिष असं म्हणतात. त्या क्षणाचा 30वा भाग, 30 तुकडे जर आपण केले तर त्याला तत्पर अशी संज्ञा आहे. त्या तत्पराचा 100वा जो भाग होतो त्याला त्रुटी असं म्हणलं जातं आणि या त्रुटीचे 1000 परत जर भाग पाडले तर हा सूर्य संक्रमणाचा क्षण येतो. इतका हा संक्रांतीचा क्षण सूक्ष्म आहे की मानवी इंद्रियांना तो पकडता येत नाही. म्हणूनच शास्त्र सांगतंय की मुख्य क्षण मिळाला नाही तरी गौण काळात देखील कर्म करावं. मकर संक्रांतीचा पंचांगात्मक स्वरूप काय ते आपण आता जाणून घेऊयात. आता शके 1947 2026 मध्ये जी आता संक्रांत येते, मकर संक्रांत, पौष कृष्ण एकादशी, बुधवार, अनुराधा नक्षत्र, गंडयोग, बालवकरणावरती, वृषभ लग्नावरती दुपारी 2:29 वाजता सूर्याचं मकर राशीमध्ये संक्रमण म्हणजे प्रवेश होतोय. आता या संक्रांतीचं वर्णन जे शास्त्रात दिलं ते आपण जाणून घेऊ. ही संक्रांत बसलेली आहे, कुमारी अवस्थेत आहे, पिवळं वस्त्र हिनी परिधान केलेलं आहे, पायस म्हणजे तांदूळाची खीर ती भक्षण करते, कपाळी केशराचा तिलक लावलेला आहे. तिचं वाहन कोणतं आहे तर वाघ हे वाहन आहे, उपवाहन घोडा आहे, हातात गदा, जाईचं पुष्प तिने धारण केलंय. ती वायव्येकडे पाहतीये, पश्चिमेकडे गमन करतीये, तिचं मुख दक्षिणेकडे आहे. संक्रांतीचं नक्षत्र नाव हे मंदाकिनी आहे आणि वार नाव देखील यावेळेला मंदाकिनी आलंय. आता हे जे सगळं वर्णन आहे हे सांकेतिक असतं, याचा अर्थ ती देवी तशी आकाशात न दिसते असं बिलकुल नाहीये. यांनी संकेत कुठले होतात तर पुढील वर्षातील प्रवृत्तींचे आणि येणाऱ्या काळाचे संकेत हे सिम्बॉल्स देत असतात, म्हणून ते तसे वापरलेले आहेत. जन्म नक्षत्रानुसार आता मकर संक्रांतीचं फळ काय आहे हे जाणून घेणे महत्त्वाचं आहे. धर्मशास्त्र असं सांगतंय की मकर संक्रांतीचा प्रभाव प्रत्येक व्यक्तीच्या जन्म नक्षत्रानुसार वेगळा पडत असतो. आता यामध्ये विशाखा, अनुराधा आणि ज्येष्ठा हे ज्या व्यक्तींचं जन्म नक्षत्र आहे त्यांना प्रवास असं फळ आलंय. मूळ, पूर्वाषाढा, उत्तराषाढा, श्रवण, धनिष्ठा, शततारका नक्षत्रांना सुख प्राप्ती हे चांगलं फळ आहे. पूर्वा भाद्रपदा, उत्तरा भाद्रपदा, रेवती या नक्षत्रांना शरीरपीडा हे प्रतिकूल फळ आहे. अश्विनी, भरणी, कृत्तिका, रोहिणी, मृगशिरा, आर्द्रा या नक्षत्रांना वस्त्रलाभ किंवा कोणताही लाभ होईल. पुनर्वसू, पुष्य, आश्लेषा या नक्षत्रांना द्रव्यनाश, धननाश हे विपरीत फळ आहे. मघा, पूर्वा फाल्गुनी, उत्तरा फाल्गुनी, हस्त, चित्रा, स्वाती या नक्षत्रांना धनप्राप्ती हे अतिशय चांगलं फळ आलंय. यातून एक गोष्ट स्पष्ट होती की संक्रांत जी आहे ती सर्वांसाठी सारखी नसते, सारखी फळं देणारी नसते. म्हणूनच धर्मशास्त्र दान, उपाय आणि शुद्ध आचरणावर भर देते. हे फळ संक्रांतीनंतर एक महिन्यापर्यंत तुम्हाला लागू असतं. आता संक्रांतीचा पुण्यकाळ आणि संकल्प नक्की काय करायचा आहे, तर पुण्यकाळ म्हणजे काय, तर 14 जानेवारी रोजी दुपारी 2:29 सूर्य मकर राशीत जातोय. तर दुपारी 2:29 ते सूर्यास्त याला पुण्यकाळ असं म्हणलेलं आहे. या पुण्यकाळामध्ये दानाचा संकल्प करून विशिष्ट दानं सत्पात्री व्यक्तीला आपापल्या गुरुजींना करायची असतात असं सांगितलेलं आहे. स्नान, दान आणि श्राद्ध यांचं सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व या काळात आहे. शातातप ऋषी त्यांच्या स्मृतीमध्ये असं सांगतात, रवी संक्रमणे पुण्ये न स्नायाद यदि मानवः सप्त जन्मसु रोगी स्यात् दुःख भागीही जायते. संक्रांतीला स्नान न केल्यास 7 जन्म दुःख व रोग भोगावे लागतात असं ते सांगतात. म्हणूनच तीळ लावून थंड पाण्याने स्नान संक्रांतीच्या दिवशी करावं. तिळाच्या तेलाचे दिवे लावावेत. गाईच्या तुपाचा अभिषेक शंकराला करावा. श्राद्ध करायचं असेल तर पिंडरहित श्राद्ध हे <clears throat> संक्रांतीला करावं. संक्रांतौ यानि दत्तानि हव्य कव्यानि दातृभिः तानि नित्यं ददात्यर्कः पुनर्जन्मनि जन्मनि. म्हणजे संक्रांतीला दिलेलं दान सूर्यदेव अनेक जन्मांत त्या दात्याला परत करत असतात वेगवेगळ्या स्वरूपामध्ये. म्हणून मकर संक्रांतीला दिल्या जाणाऱ्या दानाचं अतिशय महत्त्व आहे. त्याचा शास्त्रीय आणि तात्विक अर्थ सुद्धा आहेत. वेगवेगळी दानं या काळात करायला सांगितले. त्यातलं पहिलं दान दधिमंथ.
जीवनामध्ये स्थैर्य प्राप्त करून देतं. दधिमंथ म्हणजे काय, तर उसाने मातीच्या भांड्यात दही घुसळायचं आणि उसासहित ते भांडं दान देणं, त्याला दधिमंथ म्हणतात. दही हे स्थैर्य, सातत्य आणि पोषण यांचं प्रतीक आहे. तर ऊस हा रस, गोडवा आणि जीवनातली ऊर्जा दर्शवतो. हे दान केल्यामुळे जीवनातील चंचलता कमी होऊन स्थिरता, समाधान, दीर्घकालीन सुखप्राप्ती होते. अशी 12 दानं विशेष करून मकर संक्रांतीला सांगितले. त्यातलं दुसरं दान जे आहे ते हिरदीप आणि अन्न समृद्धी प्राप्त होते सांगितलंय. ते म्हणजे काय, तर गव्हाच्या राशीवर तुपाचे दिवे लावून आधारासहित म्हणजे एखाद्या सोपासकट किंवा पाटासकट ते दान देणं म्हणजे हिरदीप दान म्हणतात. गहू हे अन्नाचं बीज आहे आणि तूप हे पवित्रता व तेजाचं प्रतीक आहे. या दानामुळे घरात अन्नधान्याची कधीही कमतरता भासत नाही. अन्नातून आरोग्य आणि समाधान हे प्राप्त होत असतं. तिसरं दान घास किंवा ग्रास यांचं दान सांगितलंय. मधुर संबंध हे प्रस्थापित करतं. तीळ आणि गूळ हे एकमेकांपेक्षा भिन्न असूनही एकत्र आल्यावर जसा तिळगुळ म्हणजे गोडवा निर्माण करतात, तसं हे दान म्हणजे समाजातील भिन्न स्वभाव, विचार आणि स्तर यांच्यात मधुरता व समन्वय निर्माण करणार आहे. म्हणूनच आपल्याकडे तिळगुळ घ्या आणि गोड बोला ही केवळ म्हण नाही, तर सामाजिक तत्वज्ञान सांगणारी ही म्हण आहे. चौथं दान जे आहे त्याला सुघट दान हे आरोग्य प्राप्ती करून देतं. ते काय करायचं आहे त्याच्यामध्ये, तर दूध किंवा अन्य रसांनी भरलेलं हळकुंड व सुपारी सहित घट दान देणं म्हणजे सुघट दान असं त्याला म्हणतात. पूर्ण भरलेला घट जो असतो हा पूर्ण आरोग्य, दीर्घायुष्य आणि शरीराचं संतुलन दर्शवतो. हे दान केल्यामुळे शरीरातील दोष, व्याधी व असंतुलन दूर होतं असं शास्त्रामध्ये सांगितलंय. पाचवं दान ज्याला सिद्ध स्थाली दान असं म्हणलंय, यामुळे तृप्तता प्राप्त होत असते. पूर्ण वाढलेलं ताट जे आहे ते दान देणं म्हणजे सिद्ध स्थाली दान. हे दान म्हणजे केवळ भूक भागवणं नव्हे, तर मन, बुद्धी आणि आत्म्याची तृप्ती त्यांनी होत असते. यामुळे दात्याच्या जीवनात असंतोष कमी होतो आणि सतत समाधान वृद्धिंगत होतं असं शास्त्र सांगतंय. सहावं दान आहे अत्रुटित वल्ली असं त्या दानाला म्हणलंय, यांनी सतत सातत्य प्राप्त होतं. 5 मुठी तिळाच्या पिठात गूळ घालून वेलीसारखी आकृती तयार करायची असते आणि त्याचं दान द्यायचं असतं, त्याला अत्रुटित वल्ली म्हणतात. वल्ली म्हणजे तुटत न जाणारी परंपरा. हे दान केल्याने काय होतं, तर घराण्यात वंश परंपरा, सातत्य टिकून राहतं. कार्यसिद्धी आणि शुभ कार्यामध्ये देखील सातत्य टिकून राहायला मदत होते. सातवं दान सांगितलंय पुराणात वहत झरी, याने जलाचं संतुलन निर्माण होतं. झऱ्याच्या पाण्याने भिजवलेले तांदूळ बांबूच्या पात्रात ठेवून वस्त्र, विडा, दक्षिणेसह हे दान देणं याला वहत झरी म्हणतात. हे दान पाणी, अन्न आणि निसर्ग यांचा समतोल राखण्याचं प्रतीक आहे. त्यामुळे दुष्काळ, जल तुटवडा आणि मानसिक कोरडेपणा ज्यांना असतो तो निश्चित दूर होतो. आठवं दान आहे शिवगौरीचं दान, यांनी दाम्पत्य सौख्य प्राप्त होतं, घटस्फोट होत नाहीत.
गुळाची पार्वती आणि लोण्याचा शंकर तयार करून पूजा करून हे दान द्यायला सांगितलेलं आहे. हे दान म्हणजे शिवशक्तीचं ऐक्य, म्हणजे स्त्री पुरुष समन्वय दर्शवतं. यामुळे वैवाहिक जीवनात प्रेम, समजूतदारपणा आणि स्थैर्य प्राप्त होतं सांगितलंय. नववं दान आहे वरहस्त दान सांगितलंय. तिळाचं पीठ आणि गूळ एकत्र करून हाताची आकृती तयार करून दान देणं. हात म्हणजे काय दर्शवतं तर कर्म. हे दान सांगतं की कर्मातूनच फल मिळतं आणि ते फळ शुद्ध कर्मानेच शुभ होतं. दहावं दान जे आहे ते घरट्ट व चुल्ली यांचं दान सांगितलंय. गहू जात्यावर दळून जातं दान देणं किंवा उसाचं इंधन घातलेली धान्यपूर्ण चूल दान देणं. हे दान म्हणजे श्रम, उद्योग आणि कष्ट यांची जणू काही पूजा आहे. धर्मशास्त्र सांगतं मेहनतीशिवाय मिळालेलं धन कधीही टिकत नाही, त्यामुळे हे दान देणं अतिशय महत्त्वाचं आहे. 11वं दान सांगितलंय सौभाग्य वायन दान. यामध्ये दोन वंशपात्र, वस्त्र, आरसा, हळद कुंकू इत्यादींनी युक्त असं वायन दान द्यावं. हे दान स्त्रियांचा आत्मसन्मान, सौंदर्य, सौभाग्य यांचं रक्षण करतं, सामाजिक स्थानाचं रक्षण करतं. त्यामुळे घरामध्ये सौभाग्य, आनंद आणि शांती नांदते. आता 12वं दान जे सांगितलं ते अपाक दान. त्यांनी समाज संतुलन टिकून राहतं. गणपतीचं पूजन करून कुंभाराला वस्त्र देऊन विविध भांडी तयार करून त्यांची पूजा करून ब्राह्मणांना ते दान द्यायचं असतं. यातून कारागीर, श्रमिक, पुरोहित आणि समाज यांचा परस्पर संबंध प्रस्थापित होतो. हे दान म्हणजे संपूर्ण समाज रचनेचा एक समतोल टिकवणारा असं दान आहे. आधुनिक विज्ञान आणि दान धर्म यांचा काय संबंध आहे तेही आपण जाणून घेऊयात. दान धर्म केल्यामुळे डोपामाइन, ऑक्सिटोसिन या लेवलचं हे जे हार्मोन्स आहेत त्यांचं संतुलन राहतं, त्यामुळे तणाव कमी होतो, हृदयाचं आरोग्य सुधारतं, सामाजिक विश्वास वाढतो. विज्ञान आज जे सांगतंय तेच आपल्या ऋषींनी पुराणामध्ये आधी सांगितलंय. मित्रांनो, मकर संक्रांती म्हणजे केवळ एक सण नाही, तो आहे सूर्याच्या नवप्रवासाचा साक्षीदाराचा क्षण, आत्मशुद्धीचा आणि अंतर्मुखतेचा शुभकाळ आहे. आणि दान धर्मातून समाजात समतोल निर्माण करण्याची महान परंपरा तो दाखवतो. तिळगुळ घ्या गोड बोला हे आपण म्हणतो, पण त्याही पुढे जाऊन तिळासारखे कठीण प्रसंग पचवणं आणि गुळासारखी मधुर वृत्ती जपणं हाच या सणाचा खरा संदेश आहे. म्हणूनच या मकर संक्रांतीला केवळ परंपरा म्हणून नव्हे तर शास्त्र समजून श्रद्धेने आणि सद्भावनेने आचरण करूयात. मित्रांनो, अशीच विज्ञानाधिष्ठित माहिती जी पुराणात आणि शास्त्रात सुद्धा देऊन ठेवलेली आहे ती आम्ही सतत आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतच असतो. तर ही माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जरूर लाईक आणि शेअर तर कराच, पण अशाच वैविध्यपूर्ण माहितीसाठी देशपांडे पंचांग ऍस्ट्रो हा आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.